हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आज सकाळपासून काही व्हिडिओ बनवलाच नाही, कारण आज खूप अशी कामं होती. अर्णव आज घरीच होता, अर्णवला आज सुट्टी होती, कारण त्याच्या स्कूलमध्ये काहीतरी फंक्शन होता, त्यामुळे त्यांना सुट्टी होती छोट्या मुलांना. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आता संध्याकाळचे पाच वाजले आहेत आणि मी आत्ता माझ्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. चला मग माझं संध्याकाळचं रुटीन काय काय आहे दाखवते मी तुम्हाला. आणि आता माझी दुपारची भांडी वगैरे बघा सगळं क्लीन आहे, किचन वगैरे सगळं क्लीन केलं आहे, कारण थोड्या वेळापूर्वी मी सगळं क्लीन करून ठेवलं होतं. आणि आता मला चहा वगैरे बनवायचा आहे. चला मग आता मी चहा बनवते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते ना आजचं काय काय रुटीन आहे दाखवते. चला मग. चल म्हणत म्हणत ली
क न क न
ठीक आहे असं.
क न.
आणि आता इथं माझा चहा वगैरे बनवून झाला होता. आणि इथं कुणालला मी अभ्यासाला पण दिलं होतं आणि अर्णव ट्युशनला गेला होता, त्यामुळं आता म्हटलं चला थोडं टाईम होतं माझ्याकडे, तर कुणालचा पण अभ्यास वगैरे घेते. आणि बघा इथं कुणाल झोपेतून वगैरे उठला होता, सगळे कंबल्स वगैरे तसेच होते. तो झोपेतनं उठल्यानंतर थोडा वेळ त्याला मी इकडे तिकडे फिरवलं आणि म्हटलं चल अभ्यास वगैरे कर. आणि आता मी चहा वगैरे घेऊन सगळं घर आवरायला घेईन. संध्याकाळचा झाडू वगैरे पण मला मारायचा होता घरामध्ये. चला आता मी चहा वगैरे घेते आणि बाकीचं पण पटपट आवरते.
झालं पाहिजे. छोटी मोठी आहे ना बघ, छोटी मोठी आहे.
आणि आता माझा चहा वगैरे झाला, थोडा कुणालचा अभ्यास पण घेतला, कारण तो झोपेतून उठला होता, थोडा वेळ छान त्याचा मूड होता. तर मी म्हटलं चल थोडा अभ्यास करूया. आता अभ्यास वगैरे झाला आणि मला भाजी वगैरे आणायला जायचं आहे, भाजी संपली आहे. चला आपण जाऊया भाजी आणायला. आणि आज भाजीला काहीच नव्हतं, तर मी सकाळी काने काळे चणे आहेत ना ते भिजत घातले होते, त्याला एक शिट्टी वगैरे देऊन ठेवली आहे. त्याला मसाला वगैरे पाहिजे तो पण मी बनवून ठेवला आहे, कारण भाजी आणायला गेल्यावर मला वेळ होईल आणि परत फौजी पण येतात लवकर, मग जेवण वगैरे पण बनवायचं आहे. तर चला आपण जाऊया भाजीला आणायला. पण भाजीला आणायला गेलं ना मला तिथं सुचतच नाही काय घ्यायचं, कारण भाज्या एवढ्या चांगल्या मिळत नाही. मग तेच पत्ताकोबी, फुलकोबी, शिमला मिरच, हेच आपल्यासारखं कसं वरणा वगैरे खूप भाज्या चांगल्या असतात. आणि गवारीच्या शेंगा गावाकडे किती छान छान भाजी मिळतात, इथं काय एवढ्या चांगल्या भाज्या मिळत नाही. त्यामुळे मला भाज्या आणायला जायचं ना खूप बोरिंगच काम वाटतं. पण चला काही हरकत नाही, भाजी काहीच नाही माझ्याकडे तर आणायला तर पाहिजे. आणि असं वाळलं वगैरे ते म्हणजे मुलं वगैरे जास्त खात नाही, मी कधीतरी इमर्जन्सीसाठी करते. तर आज माझ्याकडे भाजीला काहीच नव्हतं सकाळी, तर मी थोडे चणे वगैरे भिजत घातले. चला मग आता आपण जाऊया. आणि आज वातावरण पण छान होतं, आज दिवसभर खूप असं ऊन होतं, मस्त होतं. थोडीफार थंडी कमी आहे, जास्त पण नाही. आता संध्याकाळची वेळ झाली तर आणि थंडी सुरू झाली आहे, पण दिवसभर आज छान ऊन पडलं होतं, छान वाटलं आजचा दिवस. चला मग आपण जाऊया आता. आणि चला आता मी भाजी आणण्यासाठी चालली आहे. आणि अर्णव अर्णव तो ट्युशनला गेलाय, कुणाल आहे, कुणाल हां आले आले,
मिरची बोलते की ना?
हा चला मी आलो खाली. आणि कुणालला खूप म्हणजे भारी वाटतं.
थोडी थोडी ते मिरची बोलते की आप माझ्या घरी येणार का?
हा आले आले, चल चल खाली, हा चल चल आलो. आणि कुणाल गेलाय पुढं आता, तर चला आपण पण जाऊया भाज्या आणायला. चला मग.
मिरची बोलते की ना? आप मिरची बोलते की ना? ये ना तुझ्या घरी आता बोलते बोलते प्लीज मला घरी आण.
नको,
आणि
चला मग जाऊया आपण, बघूया काय चांगली भाजी भेटली तर घेऊन येऊया.
ती काय बोलली? मम्मा, मिरची काय बोलते?
कुणाल हो काय बोलते, चला.
चला. आणि मी भाजी आणायला चाललो होती ना तेव्हा इथं मराठी ताई वगैरे दोघेजण खाली बोलत उभा होत्या. तर मी भाजी आणायला चाललो तर त्या म्हटल्या चला आम्ही पण येतो, थोडं वॉकिंग पण होईल आणि छान भाजी मिळाली तर आम्ही पण भाजी वगैरे घेऊन येतो. आणि कसं सगळ्यांचं संग संग गेलं ना मग भारी वाटतं आणि बोलत चालत कधी टाईम जातो कळतच नाही. तर बघा आता इथं आमच्या सर्वांचं चाललंय वॉकिंग पण करायचं आणि छान भाजी वगैरे आणायला जायचं. आता बघूया काय काय भाजी आहे, भाजी जर चांगली भेटली तर घेऊन येऊ. आणि थोडा वेळ इथं पार्क वगैरे आहे तर मुलांना पार्कमध्ये पण घेऊन जाऊ. आज कसं थोडी थंडी कमी असल्यामुळे सगळे बाहेर होते, खूप छान वाटतं सगळ्यांना फिरायला वगैरे. तर आम्ही पण चाललो आहे इथं फिरायला आता. चला मग तुम्ही पण आमच्यासोबत आणि बघूया आता काय काय भाजी मिळत्या. आणि आता इथं आम्ही भाजी वगैरे घेतली आणि कुणाल आणि बाकी सगळे होतीत ना मुलं वगैरे, ती सगळी पार्कमध्ये खेळायला गेली होती. पार्क पण जवळच आहे, इथं जिथं भाजी मिळते ना त्याच्या साईडलाच पार्क वगैरे पण आहे. तर आता इथं ती मुलं सगळी खेळत होती पार्कमध्ये, तर म्हटलं चला तिकडेच जाऊया, त्यांना घेऊन मग घरी जाऊया. तर बघा इथं छान त्यांचं चाललंय खेळायचं. आणि आता इथं मुलांचं पार्कमध्ये थोडं खेळून वगैरे झालं आणि आता आम्ही चाललो घरी. चला मग जाऊया घरी, खूप वेळ झाला. आणि ना मी भाजी वगैरे घेऊन आली घरी. भाजी तर काही जास्त मिळालीच नाही, कारण भाजी सकाळ सकाळी जास्त चांगली येते. आता एवढी काही चांगली भाजी नव्हती, तर म्हटलं राहू दे उद्या उद्या म्हणजे टाईम भेटला तर जाऊन येऊया. आणि मला मेन मेन जे पाहिजे होतं तेच मी घेऊन आलो, बाकीचं भाजी तर म्हटलं राहू दे परत बघूया. आणि बघा मी काय घेऊन आली. आणि इथं द्राक्ष यायला सुरुवात झाली, तर मी छान अशी द्राक्ष घेऊन आली.
आणि लाईट गेली पण.
लाईट गेली आणि मी व्हिडिओ बनवत होती ना, अचानक लाईट गेली. आणि इथं बेडरूममध्ये हा चार्जिंगचा बल आहे, तर म्हटलं चला इथंच बनवते व्हिडिओ.
आणि ही बघा लागते.
आणि ही बघा द्राक्ष वगैरे इथं आले, ती आत्ताच नवीन नवीन आल्यात, माहीत नाही आता आंबट आहेत का काय. मी द्राक्ष थोडी आणली होती आणि ऑरेंज वगैरे, कारण फ्रूट वगैरे लागतं मुलांना, तर म्हटलं चला फ्रूट फ्रूटच घेऊन जाऊया, कारण भाजी तर काय भेटलीच नाही मला. तर हे ऑरेंज वगैरे घेतलेत, छान छान ऑरेंज मिळतात इथं.
आणि हे मुलांसाठी गोड ब्रेड आहेत, म्हणजे असं छोटे छोटे केक असतं तसं आहे, ते घेऊन आले आहे.
ते आणले काय?
हां, आणि दही पण पाहिजे होतं, कारण आहे थंडीच्या दिवसात दही काय लागतच नाही. आणि कधी कधी आता दुपारचं उन्हाचं वगैरे दही खावं वाटतं, तर म्हटलं चला दही घेऊन जाऊया. आणि मी दही पण घेऊन आली आहे. आणि ह्याच्यामध्ये टॅमॅटो, लिंबू, मिरच्या हे जे आपलं बारीक सारीक गोष्टी असतात ते एव एवढीच भाजी मिळाली, जास्त काही भाजी नव्हती. आणि आता इथं बघा कुणालचं चालू झालं आहे, त्याला म्हणजे द्राक्षे खूपच आवडतात, तर म्हटलं चल खाऊन घे. आणि बघा एवढंच घेऊन आली मी, जास्त काही मिळालंच नाही मला भाज्या वगैरे. आणि मला भाजी पाहिजे होती, तर आता बघूया उद्या सकाळी मला टाईम भेटलं तर जाईन ना मी फौजींना सांगेन आणायला, कारण सकाळ सकाळी ना टाईमच भेटत नाही, कारण खूप अशी कामं असतात घरातली, सगळं आवरायचं, त्यामुळे सकाळी जायलाच मिळत नाही. म्हटलं ह्यावेळेस जावं तर ह्यावेळेस भाज्या संपलेल्या असतात.
माझू धुवून आता.
हां, धुया धुवूनच खायची. हां,
आता काय होतं?
हो लाईटचा आवाज आला.
बघा फूट.
तर चला मग आता मी बाकीची कामं बघते. आणि मला आता ती भाजी वगैरे पण बनवायची आहे. आता लाईट गेली, माहीत नाही लाईट कधी येणार. आणि किचनमध्ये पण हा बल्ब नाही, तर बघूया हा बल्ब जर घालून किचनमध्ये दिला तर मी पटपट आवरते कामं.
नाही बस नाही. चला.
चला मग भाज्या वगैरे ठेवूया आपण.
ए बिदा तेला आता.
आणि ना आता लाईट गेली आहे आणि मला स्वयंपाक बनवायचा आहे.
आणि आलो भैया पण नाही.
आणि अर्णव ट्युशनचा आला आहे, तर बघा इथं आहे. आणि कुणाल तेच सांगत होता की अर्णव ट्युशनमधून आलाय, तर जेवण म्हणजे स्वयंपाक बनवायचा आहे, पण आता काय करणार, लाईट कधी येते माहीत नाही. आणि किचनमध्ये ना लाईट नाही, इथं बेडरूममध्ये ना हॉलमध्ये आहे, किचनमध्येच नाही. आणि मला स्वयंपाक बनवायचा आहे तर तिथं लाईट खूप गरजेचं आहे. तरी बरं मी मसाला वगैरे बनवून ठेवला होता. आणि मला ती भाजी वगैरे काळ्या चण्याची बनवायची, त्याला मसाला वगैरे लागतो, तर तो मी बनवूनच गेले होती बाहेर. आता बघूया किती वेळात लाईट येते, नाही तर असंच मोबाईलचा टॉर्च वगैरे मला बनवायला पाहिजे पटपट. चला मग आवरते. आणि मुलांना दूध वगैरे द्यायचं आहे. आज खूपच लेट झाला, पावणे सात झाले. अर्णव ट्युशनला आत्ता आलाय, त्यामुळे त्याला आपण दूध द्यायचं राहिलं. चला मग आता मी पटपट दूध वगैरे देते, बोलते नंतर. चला मग आता स्वयंपाक वगैरे बनवायची तयारी करूया, कारण लाईट माहीत नाही कधी येईल. तर आता मी बनवते स्वयंपाक. आणि आता मी भाजी चण्याची बनवणार आहे ना, परत खाऊया. त्यासाठी ना मला टोमॅटो कांदा कट करून घ्यायचा आहे, तर मी आता कट करून घेते पटपट.
आणि बघा आता का नाही संध्याकाळचे नऊ सव्वा नऊ झाले आहेत आणि लाईट काय अजून आली नाही, दोन तास झाले तर लाईट अजून काय आली नाही. आणि आम्ही आता जेवलो सगळे. बघा इथं जेवणाचं चालूच आहे.
जेवायला लागले मी तर मी काय देऊ?
अर्णव अजून जेवतोय आणि मी असंच अंधारामध्ये जेवण वगैरे बनवलं, कारण किचनमध्ये बल्ब नाही, टॉर्च वगैरे घेऊनच जेवण बनवलं. त्याच्यानंतर फौजी पण आले. इथं चाललंय फौजींचं मोबाईलमध्ये बघायचं आणि इथं कुणालचं जेवाय अर्णवचं जेवायचं चाललंय, कुणालचं माझं फौजींचं तिघांचं जेवण झालं. तर चला मग मी आजचा व्हिडिओ इथंच संपवते आणि भेटते तुम्हाला उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि माझं आजचं रुटीन तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला मग भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. ओके बाय, जय महाराष्ट्र.
मी म्हटलं बाय बाय.